नमस्कार मित्रांनो, तर आपण सुरू करत आहोत वाळलेला भाजीपाला निर्मितीची ट्रेनिंग. म्हणजे जो आपला शेतमाल असतो, भाजीपाला असतो, तो ओला भाजीपाला सोलर ड्रायरच्या सहाय्याने सुकवायचा, जसे की कांदा पावडर, अद्रक पावडर, केळी पावडर, शेवगा पाला पावडर, आणि ती सुकवून आणि त्याचं मार्केटिंग ब्रँडिंग करायचं. आणि नाही आपल्याला मार्केटिंग ब्रँडिंग करायचं तर आपण होलसेलमध्ये सुद्धा जे एक्सपोर्टर असतात, जे बाहेरच्या देशामध्ये भाजीपाला पाठवतात, त्यांना आपण तो विकून आपण चांगला नफा कमवू शकतो. तर तुम्हाला जर का वाळलेल्या भाजीपाला निर्मितीची ट्रेनिंग घ्यायची असेल तर ती ट्रेनिंग आमच्याकडे उपलब्ध आहे. आमचा पत्ता आहे शांतिश्याम फार्म, देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आणि संपर्कासाठीचा आमचा मोबाईल क्रमांक आहे, तर तो सुद्धा नोट करून घ्या, 9730113050. तर मित्रांनो, तुम्हाला जर का नवीन नवीन माहिती लागत असेल तर तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.